नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज मी ज्या लेखाचे अभिवाचन आपणापुढे करणार आहे त्याचे शीर्षक आहे, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच. असं म्हणतात की चहा हे उत्तेजक पेय आहे. चहाचा एक घोट मनाची तरतरी वाढवतो. बायकांनी कुंकवाला आणि मर्दानी चहाला कधीसुद्धा नाही म्हणू नये. त्यामुळे तर कित्येक वर्ष चहाचा हा प्रवास सुरू आहे. बरं, चहाचे प्रकार तर किती, अहो लक्षात राहणार नाहीत एवढे. मर्दानी चहा, बासुंदी चहा, प्रेमाचा चहा, गुळाचा चहा, बत्तासे चहा, पंढरपुरी चहा, बायकोचा चहा, सवतीचा चहा, गवती चहा, शुगर फ्री चहा, लेमन टी चहा, black tea, green tea, herbal tea, Amruttulya चहा असे कितीतरी प्रकार आपणाला पाहायला मिळतात. एक खरं आहे, चहाने मैत्री वाढते. एवढेच काय, चहाच्या एका कपाने एकमेकांची मने देखील जुळतात. चहाचा एक कप मतपरिवर्तन करतो. चहाचा एक घोट थकवा दूर करतो. पूर्वी चहा हे स्वस्त पेय होते. आज त्याचे दर गगनाला भिडत चालले आहेत. त्यामुळे फुल कप न पिता कटिंग चहा घेणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. काही लोक चहापेक्षा कॉफी, कोको, दूध पिणे चांगले असा सल्ला देतात. माझ्या मते चहा तो चहाच, त्याची सर अन्य कुठल्याही पेयाला येत नाही. आपण किती थकलेले दमलेले असो, चहाचा एक कप आपल्याला तरतरी आणल्याशिवाय राहत नाही. गरिबांचे सर्वात स्वस्त पेय म्हणून चहाकडे पाहिले जाते. घरातील चहा वेगळा, गाड्यावरील चहा वेगळा, मित्रासोबत दोन कटिंग अशी ऑर्डर देऊन चहा पिण्यात एक वेगळीच मजा दिसते. गप्पा मारत मारत एक कप चहा कधी संपतो ते कळतच नाही. चहाचा कप हे मैत्री जुळवण्याचे एक साधन मानले जाते. दोन माणसे कधी एकत्र भेटली की चला चहा घेऊया असे म्हणतात.
हा मैत्रीचा धागा भक्कम असतो. चहाचा एक कप मैत्री जुळवतो, तसेच फार दिवसाचे वैमनस्य दूर करतो. प्रेम जुळवण्यात तर चहाचा कप चांगलीच मध्यस्थी करतो. प्रथम भेटलेल्या प्रेमी युगलात बोलण्याचे धाडस चहाच्या एका कपाने येते. चहा पिण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या आहेत. कोणी आमटी बुरकल्यासारखा चहा बुरकून पितात, कोणी स्वतःची मिशी चहाच्या कपात बुडवून मस्तपैकी आस्वाद घेतात. मी तर चहाला अमृतासमान मानतो. घरी एखादा पाहुणा आला की पाण्याचा तांब्या पाणी पिण्यासाठी व चहाचा कप देण्याची आपली संस्कृती आहे. मी चहा घेत नाही असे म्हणणाऱ्या लोकांचा मला भलताच राग येतो. चहा म्हणजे अमृत आणि त्याला नाकारणारा माणूस म्हणजे राक्षस कुळातला, असं माझं ठाम मत आहे. चहा पिऊ नये असे सांगणारी मंडळी आता जगू नये असे सांगणाऱ्या मंडळीसारखी मला वाटतात. पूर्वी 50 पैशात चहाचा कप टपरीवर मिळत होता. आज तो 5 रुपयाच्या पुढं गेला आहे. स्टार हॉटेलमध्ये तर चहाच्या एका कपाला 75 रुपये मोजावे लागतात. आपल्या प्रेयसीला घेऊन हॉटेलमध्ये जाऊन एक कप चहामध्ये एक घोट तिने, एक घोट आपण पिण्यामध्ये काही मजा औरच असते. अहो, अनुभव घेऊन बघा, मी काही खोटं सांगत नाही. विविध संस्थातून टी क्लबची कल्पना चहा शौकीनमुळेच झाली आहे. एवढंच काय, लग्न जुळवताना सुद्धा चहा पोह्यालाच महत्त्व असतं. असा हा चहा स्पर्धेच्या युगात आपले अस्तित्व टिकून आहे. चहाच्या दुकानात अनेक गमतीशीर फलक आपल्याला पाहायला मिळतात. हां, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, एक नक्की करा, कुणी चहा दिला तर नाही म्हणू नका. आनंदाने चहाचा स्वीकार करा. धन्यवाद.